बाकीच्या गोविंदा पथकांनी आपण त्यांना प्रोटेक्शन करा प्लीज. या कार्यक्रमाचा सोहळा आणि 15वं वर्ष आहे. मंडप डेकोरेटर्स कहीं भी हो, आप स्टेज पर आइए प्लीज, गुजारिश करता हूं. अगदी जोरदार टाळ्या होऊ द्या. टाळ्यांचा गजर यायला हवा. बोला बोल बजरंग, हर हर गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की. Thank you. Balgopal मित्रमंडळ यांचं आपण करूया सहर्ष स्वागत आणि त्यांना प्रत्येकाने गोविंदा पथकाने आपण कृपया करून आपण सपोर्ट करा, कव्हर करायचा आहे. बोला गणपती बाप्पा. क्या बात है, जोरदार टाळ्या होऊया. बोला जय बजरंग, हर हर महादेव. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. विजयजी जाधव यांच्या वतीने या मंडळाचं, या गोविंदा पथकाचं मनपूर्वक धन्यवाद.